नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवतेय सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवला जाणारा खमंग व पौष्टिक आणि सोबतच फक्कड असा बेत आणि सोबतच खुसखुशीत देखील आहे बरं का. तर सर्वात अगोदर आपल्याला कोरडं असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 9 ते 10 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि सोबतच 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता हे मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे सर्व जिन्नस मिक्सरला देखील फिरून घेऊ शकता. आता हा बेत अजूनच पौष्टिक बनण्यासाठी इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. ही मेथीची भाजी स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळेस धुवून घेतलेली आहे आणि नंतर ही बारीक आकारात कट करून घेतलेली आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे कोणत्याही पालेभाजीचा वापर करू शकता, जेणेकरून आपला हा पदार्थ अजूनच पौष्टिक बनण्यास मदत होईल. सोबतच हिरवीगार कोथिंबीर देखील बारीक आकारात कट करून घेतलेली आहे. आता नेहमी नेहमी पोळी भाजी वरण भात खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारचा बेत तुम्ही नक्कीच करून पहा आणि येणाऱ्या थंडीत देखील तुम्ही हा अवश्य करायलाच हवा. तसंच खायला देखील पौष्टिक आहे आणि खमंग देखील आहे. तर आता इथे मेथीची भाजी देखील आणि कोथिंबीर देखील बारीक आकारात मी कट करून घेतलेली आहे. भाज्या कट करून झाल्यानंतर एक मोठी प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये सारख्याच वाटीने इथे मी 2 वाटी बाजरीचं पीठ घेणार आहे. आता जे काही पीठ घ्यायचं आहे त्यासाठी तुम्ही इथे एखादं भांडं किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्यानेच हे सर्व पीठ मोजून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी बाजरीचं पीठ मोजून घेतलेलं होतं सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा अर्धी वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने पुन्हा अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यातलं कोणतंही पीठ मी चाळून घेतलेलं नाही आणि नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. जे काही पीठ घेतलेले आहेत ते सर्व आपल्या घरामधलेच आहेत, म्हणजे तुम्हाला बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत आणि तेही सारख्याच प्रमाणात इथे मी घेतलेले आहेत. सर्वात अगोदर अर्धा चमचा मी ओवा घेतल्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि नंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे. आणि हा पदार्थ अजूनच पौष्टिक बनण्यासाठी इथे मी 2 चमचे तीळ टाकलेले आहे. आता यामध्ये शक्यतो तिळाचा वापर थोडासा शिल्लकच केला जातो आणि पुन्हा 1 चमचा इथे जिरे टाकलेले आहेत. आता इथे तुम्ही जिरेपूड देखील वापरू शकता बरं का. आणि सर्व मसाले टाकल्यानंतर आपण जी मेथीची भाजी आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली होती ती देखील यामध्ये टाकून दिलेली आहे. आता सर्व कोरडे मसाले आणि ज्या भाज्या कट करून घेतलेल्या होत्या त्या कोरड्याच यामध्ये अगोदर मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडतीचे अजून देखील मसाले यामध्ये ॲड करू शकता. आता आजकाल काय झालेलं आहे, फास्ट फूडचा जमाना आहे. आता नाश्त्यात तेच तेच पदार्थ खाऊन देखील कंटाळा आलेला असतो, तर हा अशा पद्धतीने नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. पौष्टिक देखील आहे आणि मुलांना देखील खूपच आवडेल. आता जे हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकलेलं आहे.
आणि नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता वाटण करताना देखील यामध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं होतं, त्यामुळे इथे मी थोड्याशाच प्रमाणात मीठ टाकलेलं आहे. आणि नंतर 2 पळीभर इथे मी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल आणि हे जे वाटण केलेलं होतं ते देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. आणि मिक्स केल्यानंतर इथे मी अर्धी वाटी एवढं दही घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त देखील लागू शकतं, पण यामध्ये अंदाजे जसं लागेल तसं पाणी घालून पीठ मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ भिजवताना थोडंसं पातळ असं म्हणजे थोडंसं सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीनं. आणि हे पीठ भिजवल्यानंतर हे पीठ मुरण्यास ठेवण्याची काहीच गरज नाही. लगेचच याचे आपण मस्तपैकी खमंग, पौष्टिक आणि खुसखुशीत असे thalipeeth बनवून घेऊयात. त्यासाठी एक पोळपाटावर मी एक सुती कपडा ओलसर करून घेतल्यानंतर हा जो गोळा घेतलेला आहे तो गोळा अशा पद्धतीने हाताने एकसारख्याच आकाराचा म्हणजे गोलाकार आकाराचा आपल्याला थापून घ्यायचा आहे. हा गोळा गोलाकार थापताना शक्यतो हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला हे पीठ चिकटणार नाही. गोलाकार हा गोळा थापून झाल्यावर त्यावर मध्यभागी असे होल पाडून घ्यायचे आणि होल पाडल्यानंतर कडेनं तेल सोडून thalipeeth मस्त असं खमंग भाजून घ्यायचं. thalipeeth बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही आणि खायला देखील खूपच पौष्टिक आणि खमंग देखील आहे. त्यामुळे नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता करून जर कंटाळा असाल तर अशा प्रकारे खमंग पौष्टिक bajriche thalipeeth तुम्ही नक्कीच बनवून पहा. thalipeeth कडेनं तेल सोडून thalipeeth चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने चांगले भाजून झाले की उलटून दुसऱ्या बाजूने मस्त असं भाजून घ्यायचं. आता हे thalipeeth बनवताना आपण वेगवेगळ्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते पौष्टिक देखील आहे आणि खायला देखील चविष्ट आहे. तर पहा अशा पद्धतीने हे सतत खालीवर करत मस्त असं खुसखुशीत होईपर्यंत गोल्डन ब्राऊन रंगावर मस्त असं भाजून घ्यायचं. तर आता हे पहिलं आपलं इथे thalipeeth तयार झालेलं आहे आणि सारख्याच पद्धतीने thalipeeth बनवून अशा पद्धतीने तव्यावर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हे thalipeeth बनवायला जास्त काही वेळ लागत नाही आणि बनतं देखील खूपच लवकर. सारख्याच पद्धतीने सर्व उर्वरित पिठाचे मी thalipeeth सारख्याच आकाराचे बनवून घेणार आहे. तयार आहेत खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक असे हे bajriche thalipeeth. आता सतत मुलं पालेभाजी किंवा बाजरीची भाकरी खाण्यास मुलं नकार देतात. अशा वेळी याच पालेभाज्यांपासून आणि बाजरीच्या पिठापासून आपण खमंग thalipeeth करू शकतो आणि शिवाय घरात सहज उपलब्ध असणाऱ्या पदार्थापासून होणारे हे thalipeeth खाऊन मुलं तर खुश होतातच, पण त्यांच्या पोटात ही भाजी गेल्याने आपल्यालाही बरे वाटते. अशा वेळी घरात असलेल्या कोणत्याही पालेभाज्यापासून करता येतील अशी ही गरमागरम खमंग thalipeeth खूपच चविष्ट लागतात. नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला देखील आपण हे thalipeeth करू शकतो. हे thalipeeth तुम्ही लोणचं, ठेचा किंवा दही, सॉस सोबत देखील एन्जॉय करू शकता. तर आजची ही पौष्टिक recipe तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.